देशव्यापी संप जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
All India Trade Union Congress जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
अ, परभणी जिल्ह्यात आयटक संलग्न सर्व युनियन्स या देशव्यापी नऊ जुलैच्या देशव्यापी संपामध्ये सामील होणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकारची जी देश अ, कामगार विरोधी धोरणं आहेत, अ, आज अनेक बँकांमध्ये कंत्राटी लोक आहेत, कंत्राटी कामगार म्हणून काम करतात. अ, सर्व योजना वर्कर जे आहेत त्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. अ, अंगणवाडी सेविकांना सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅज्युइटी दिली गेली नाहीये, कोणालाही किमान वेतन नाही. आज आशा वर्करचे चार चार पाच पाच महिन्याचं वेतन थकीत आहे. आमच्या रेशन गोडाऊनचे हमाल जे आहेत, काहींना एरियर्स मिळाले परंतु काहींचे एरियर्स त्या ठिकाणी मिळालेले नाही आहेत. माथाडी बोर्डाची कुठेही अंमलबजावणी होत नाहीये आणि या सरकारच्या धोरणामुळं कामगार कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे दिवसेंदिवस तीव्र होत आहेत आणि त्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरातल्या पाच केंद्रीय कामगार संघटना आणि त्याला संलग्न असणाऱ्या सर्व संघटना या या सरकारच्या विरुद्ध देशव्यापी संप पुकारत आहेत. त्या संपामध्ये परभणी जिल्ह्यातून आयटकच्या वतीनं शनिवार बाजारून जोरदार मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आम्ही काढणार आहोत. एवढा त्यामुळे जास्तीत जास्त कामगारांनी, कर्मचाऱ्यांनी या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करत आहे.
आज आयटक कार्यालय परभणी या ठिकाणी आयटकच्या वतीने मिटिंग घेण्यात आली. जवळपास सर्व संघटना असतील, आशा वर्कर असतील, अंगणवाडी असतील, शालेय पोषणवाडी असतील, सर्व योजनी कामगार जे आहेत त्यांना किमान सव्वीस हजार रुपये मानधन करावं. बँकेचे कर्मचारी असतील त्यांना किमान वेतन लागू करावं. या माध्यमामधून आज आयटकची मिटिंग घेण्यात आली. शासनानं या ठिकाणी जर विचार नाही केला तर येत्या नऊ जुलै रोजी महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामध्ये देशव्यापी संप हा आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. आणि जर त्यांनी जर आमचा संपाचा जर विचार जर नाही केला तर देशामध्ये पूर्ण आम्ही जेल भरो आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं आव्हान आमच्या आशा वर्कर संघटनेच्या गेल्या सहा ते सात महिन्यापासून तर केंद्र सरकारचा मोबदला राहिलेला आहे, त्यांचा मोबदला मिळावा यासाठी आम्ही आज नऊ जुलै रोजी बेमुदत म्हणजे मोर्चा करणार आहोत. आणि महाराष्ट्रामधल्या सर्व आशा वर्कर आणि गटप्रवर्तकाला उपासमारीची वेळ आलेली आहे. गटप्रवर्तक किमान चौतीस हजार रुपये मानधन देऊन त्यांचं कायमस्वरूपी करण्यात यावं, समायोजन करण्यात यावं, यासाठी आम्ही बेमुदत नऊ जुलैचा संप ठेवण्यात आलेला आहे. तरी आव्हान करतो की जास्तीत जास्त परभणी जिल्ह्यामधल्या सर्व आशा वर्कर असतील, अंगणवाडी असतील, सर्व योजने कामगारांनी येळेत या ठिकाणी ठीक अकरा वाजता शनिवार बाजार या ठिकाणाहून मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी कोणीही कसल्याही प्रकारची आपण घरी काम न करता सर्वांनी अकरा वाजता शनिवार बाजार या ठिकाणी उपस्थित राहावे असे आव्हान आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कामरेड मुगाजी बुरुड या नात्याने आवाहन करतो. आयटक संघटनेचा लाल बावट्याचा आयटक संघटनेचा हम सब हम सब माधुरी ताई तुम आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो, विजय असो. एक है, एक है, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. <laughs>